करा. गावामध्ये कमीत कमी रस्ते दुरुस्त तर झाले पाहिजे. तुम्ही नवीन रस्ते देऊ शकत नाही, निधी नाही तुमच्याकडे. 50-50 लाखाच्या साहेब चार निविदा होत्या चार प्रभागाच्या, 2 कोटी सुद्धा तुम्ही जळगाव महापालिका खर्च करू शकत नाही रस्ते दुरुस्तीसाठी. किंवा मुरुम टाका किंवा तुम्ही महापालिके थ्रू रस्ते दुरुस्ती करा. म्हणजे फक्त आम्हाला कर घेणं माहिती आहे. अध्यक्ष महोदय, कर जर लेट असेल, लोकांना दंड आकारला जातो, लोकांना नोटीस दिली जाते, लोकांच्या घरावर डफडे वाजले जातात. आणि आमची सुविधा काय? तुमची जबाबदारी नाही का काही?
याबाबतही महापालिकेची जबाबदारी आहे.
सांगा, मीडिया समोर सांगा की आमची जबाबदारी.
महापालिका खड्डे बुजवण्याची कारवाई करेल.
ठीक आहे, आपण त्याला टेंडर काढायला होतो 2 कोटीचा अर्जंट.
अध्यक्ष, आपल्याला मागच्या वेळेला कर्मचारी, मी तेही विनंती करतो साहेबांना, एकीकडे कर्मचारी नाही, 90 कर्मचारी शासनाने आपल्या महापालिकेने टेंडर त्याच्या निविदा काढून आपल्या भरती केलेली आहे. त्यांना रिन्युअल द्या ना तुम्ही. आजकडे आपल्याकडे कर्मचारी नाहीये, काय अडचण काय आपल्या रिन्युअल कर? त्यांचा गॅप गेलेला आहे. तुम्हाला जी शंका असेल ना, त्यांचा गॅप गेलेला आहे. आता एकीकडे कर्मचारी नाही, एकीकडे दुसरे कर्मचारी रिन्युअल नाही करत आहे तुम्ही. अडचण काय आपल्याला करायला साहेब?
याबाबत आम्ही निविदा त्याची सुद्धा पब्लिश करू.
मला कळते का सर्व गोष्टी काही? तुम्हाला काल इतक्या वेळ तासभर 2 तास चर्चा झाली.
हो, झाली.
तुम्हाला काय बाकी डिपार्टमेंटला सगळे लोक घेतात, तुम्हाला काय ब्रेक दिला तर 1.5 महिन्याचा ब्रेक दिला त्यांना, तुम्हाला घ्यायला काय हरकत आहे?
नाही, परंतु आता फायनल होईल ते.
हा? कसली फायनल होईल? 1.5 महिना झाला तिथे कामावर कोणी आता तुम्ही परत टेंडर काढाल, कोणाला तरी नेमाल, तुमचा काय इंटरेस्ट मला कळतो याच्यामध्ये. कशाला रिकामे उद्योग करतायत? ते पोरं बसले, 70-80 पोरं विचार ते तुमच्या वगैरे ऑफिसमध्ये येऊन बसताय दिवसभर तिथे. काय अडचण तुम्हाला? त्यांना ऑर्डर द्यायला 6 महिन्याची परत ठेकेदार शोधताय, रिकामे उद्योग करत बसले.
आपल्याला कॉन्ट्रॅक्च्युअलच घेणार.
जिल्हाधिकारी जरा याच्याकडे लक्ष द्या, त्यांचे उद्योग वेगळे चालत दिसतात मला. काल त्यांना म्हटलं
आयुक्तांचं असं आहे की
त्यांचं टेंडर काढा, त्यांना नंतर मग टेंडर घेऊन ते कॉन्ट्रॅक्च्युअल घेतील, त्याच्याकडून 3-3 महिन्याचा पगार ते लोक घेऊन टाकतात त्या पोराजवळून. कशासाठी उद्योग करताय रिकामे?
भाऊ, आयुक्तांच्या संदर्भात म्हणजे हे आम्हाला एक कळत नाही की लोकप्रतिनिधी म्हणजे आम्ही जळगावला बाहेरून जेव्हा सेल घेतो, नाही नाही, तुम्हाला एक सांगा, तुम्हाला भेटण्यासाठी दलाल आणि मध्यस्थी कशाला पाहिजे? नाही, तुम्ही जनतेचा दुवा म्हणून काम करा, लोकप्रतिनिधी असेल त्यांचं ऐका. दलालांना कामं सांगून त्यांच्या मार्फत कामं सांगायची का लोकांनी? दलाल कशाला पाहिजे तुम्हाला मध्यस्थी? टेंडरची प्रक्रिया विहित पद्धतीत राबवा आणि पूर्ण करा. तुम्ही टेंडरसाठी पहिलेच का बरं माणसं शोधता? तुम्ही याच्यासाठीच आलेत का? तर नगरपालिकेच्या महापालिकेच्या माध्यमातून लोकांना सुविधा देण्यासाठी आलेत तुम्ही?
काम करतायत तरी तुम्ही त्यांना दिलं. साहेब, तुम्ही माहिती का, तुम्हाला माहिती आहे का बिगर पगाराने काम करतायत ते?
मी बोललो होतो तुम्हाला.
मग?
काय अडचण आहे तुम्हाला? मी पण
रिन्युअलला अडचण काय सांगा ना तुम्ही त्या लोकांनी काय. बरं, एज्युकेटेड लोक आहे साहेब ते, भाऊ, एज्युकेटेड लोक आहे ते, त्यांना सर्व माहिती आहे. आता त्यांनी काम केलेलं आहे. एकीकडे गव्हर्नमेंट एक एक वर्षाचं केंद्र सरकारने अप्रेंटिसशिप केलेली आहे आता.
नाही, नाही, तुम्हाला टेंडर काढण्याचा काही इंटरेस्ट नाही.
अहो, नाही झालं तर द्यायला सांगितलं ना.
होतील तेव्हा करा ना तुम्ही.
आणि आपल्याला भरताना रोस्टर अगेन्स्ट घ्यायला लागतं ते पद आणि मिनिमम वेज ऍक्ट त्याच्यात लागू केला नाही.
तोपर्यंत कशाला त्या मुलांकडे फुकट काम करून घेताय?
हे जरा थोडे इश्यूज असल्यामुळे असतं.
तुम्ही जशी 6 महिन्याची ऑर्डर दिली ना, तशी ऑर्डर त्यांना परत एक्सटेंड करा दिली पुढे. तुम्हाला काय करायचं रिकामं ते होतील ना, काय तुमच्या रूल होतील, ठरतील, काय होतील, सर्व्हिस रूल वगैरे काय असतील ते रिक्रुटमेंटचे. पण तुम्हाला आता जर दीड महिना झाला तर लोकांना तुम्ही ब्रेक देऊन ठेवलेला आहे, कामं करून घेताय, त्यांना पगार देत नाहीये. द्या त्यांना 6 महिन्याचं एक्सटेन्शन त्यांना. काय अडचण आहे तुम्हाला?
सर, ठीक आहे, मी चर्चा करतो सर.
ठेकेदार शोधतो, ठेकेदार शोधतोय, टेंडर काढतोय, कशाला उद्योग पाहिजे रिकामे?
बरं भाऊ, ते ॲफिडेविट करून देताय बरं स्वतः की आमची कोणतीच तक्रार राहणार नाही साहेब. हे देताय का तुम्हाला ॲफिडेविट करून?
नाही, ते करून घ्यावं लागतं, ते करून घ्यायचं. आपण तुमचा शिवाय राहणार नाही, आपण काय ग्रुपला मागणी करणार नाही.
हा ना, मग ते देताय ना, त्यांची काहीच तक्रार नाही ना, अडचण काय त्याच्यामध्ये?
करा करा, विषय संपवा, चल.
साहेब, लाईटाचं काय करणार आणि किती सांगू शकत की कोर्ट मॅटर चालू आहे असं लोकांना जनतेला सांगायचं का बुवा मी की महापालिकेकडे लाईट नाही आहे, महापालिका लावत नाही असं?
आपल्या ESL company मार्फत काम चालू आहे आणि त्यांचे काही थोडे इश्यूज पण क्लिअर होतील सर, मी लगेच करून घेतो.
अहो, लाईट लावा तुम्ही, ते इश्यू बघत बसता काय असेल टेक्निकल ते.
नगरसेवक नाही आहेत भाऊ, सध्या नगरसेवक नाही आहेत, सध्या लोकप्रतिनिधी नाही आहेत. आणि लाईट किंवा रस्ते इतक्या बेसिक सुविधांसाठी जर महापालिका आयुक्तांचं दुर्लक्ष असेल तर मला असं वाटतं की डीपीडीसी ठराव करून त्यांना त्यांची बदली चांगल्या ठिकाणी त्यांची करून टाकली पाहिजे. कारण की अकार्यक्षम माणसांना एवढी मोठी महापालिका सांभाळायची जबाबदारी दिली नाही पाहिजे. कारण की इतक्या बेसिक सुविधांसाठी डीपीडीसीचा इतका कामाचा वेळ रस्त्यासाठी आणि लाईटांसाठी घालवत बसलं तर कसं होईल इथं?
सर्व कामांची प्रोसेस आमची अंतिम टप्प्यात आहे.
अहो, हा अंतिम टप्पा कधी होईल? लोकांचं रामनाम सत्य व्हायची वेळ आली ना, लाईट नाही, रस्ता नाही, करता काय तुम्ही?
साहेब, तुम्ही अमृतकरला विचारा, सकाळी त्यांना स्पीकर खोला, काय म्हणतात लोक, काय विचारतात त्यांना अमृतकर आहेत का सिटी इंजिनियर?
सर, काय झालं, पहिले सिटी इंजिनियर आमच्या अँजिओप्लास्टी झाली त्यांची आणि थोडा इश्यू झालाय, पण मी क्लिअर करून घेतो या सगळ्या.
नाही, हो ठीक आहे ना साहेब, ते आम्ही
ती वेगळी संस्था आहे, तुमच्याकडे वेगळा बजेट आहे, तुमच्याकडे वेगळे पैसे आहे. हा टॅक्स तुम्ही वेगळे जमा करता, इथे आम्ही तुमच्याकडे घ्यायचं का? महापालिका तुम्ही लोकांचे पैसे घेणार, तुम्ही करा ते. हे डीपीडीसी मध्ये टाकायचा विषय नाही आहे.
हो दुसरे नॅशनल हायवेवाले असतील ना ते पण तसं तसं
पूर्ण रोड मामा, पूर्ण रोड तालिकापासून ते आता नवीन जो झालाय तो.
तो पूर्ण रोडला भाऊ त्या MG college इतकं पाणी साचतं तिथे, कमीत कमी 2-3 लोक खड्ड्यामध्ये गेले, गटर समजत नाही, गटर आणि पाणी एक झाल्यामुळे. आपण त्या दिवशी साहेब मिटिंग घेतली पण त्याचा रिप्लाय काही आहे का नॅशनल हायवेला?
हे तुमची पीडी कुठे आहे?
फोनही उचलत नाही हो कोणाचे नॅशनल हायवेवाले.
हा?
अरे बोलवा त्यांना, असं कसं दीपनगरला गेलं? बोलो एकच मिनिट, दीपनगरला.
बरोबर, त्याला इकडे येते काय डीपीडीसी विषय कुठे?
टी वरती बजेटमध्ये आलेलं नाही भाऊ. तर मला वाटतं आपल्या माध्यमातून तो रस्ता करणं गरजेचं आहे. तिथल्या सगळ्या नागरिकांची टी उतारणं गरजेचं आहे, तिथे लोकांना वापरण्यासाठी खूप अडचण होते. तर मला वाटतं PW Sonawane साहेब पण आहेत तिथे, तर ते कुठून आपल्याला नियोजन करता येईल. आम्ही जसा ठराव पाठवला होता पण त्यात झालं नाही, तर त्याच्यासाठी एक तरतूद काही करता येईल का अर्जंटमध्ये?
किती खर्च आहे त्याचा? किती खर्च आहे
सर, आता आपल्या आधीच्या ह्याच्यामधून एक 6 लाख 6 कोटी शिल्लक आहे आपल्याला आणि आता नवीन आपण एस्टिमेट केलं ते 12 कोटी रुपये, 6-7 कोटी अजून मिळाले आपल्याला, तर आपल्याला करता येईल. पण मग राज्य शासनातून जर मंजुरी घेतली सर, SI मधून किंवा कुठून पण जर घेतली तर आपण करू शकतो sir.
ठीक आहे, प्रस्ताव तयार करायचा लगेच करून घेऊ.
Yes sir, yes.
भाऊ, एक महत्वाचा विषय.